घरामध्ये कुठलीच भाजी शिल्लक नाही तर ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, घरातील सगळेच बोटे चाकत खातील. चला तर सुरुवात करूया. तर आजची जी रेसिपी आहे ती आपण चुलीवर करणार आहोत. तर त्यासाठी चुलीवर कढई ठेवून घेतली, त्यामध्ये थोडीशी मी दालचिनी टाकली, त्याचबरोबर लवंगा आणि मिरे पण टाकून घेतले, धने टाकले, थोडेसे तीळ टाकले, थोडेसे भाजून घ्यायचे, असे हलकेसे भाजून घ्यायचेत आणि थंड करायचे. छान भाजले गेलेले आहेत. आता थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. चुलीमध्ये ना मी एक असा कांदा भाजून घेतलेला आहे, छान असा काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून चवही आणखीनच छान लागते. आणि खोबरंसुद्धा मी चुलीमध्येच भाजून घेतलेले, खोबरं पण यामध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये थोडंसं टोमॅटो टाका, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया, तेल छान गरम करून घेऊया. तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. इथे मोहरीचा वापर करणार नाही, फक्त जिरे टाकले. थोडासा इथे तमालपत्र पण टाकायचे, तमालपत्राने ना खूप छान चव येते, त्यामुळे नक्कीच घाला. आता जे वाटण आपण करून घेतलं होतं ना, कांदा, खोबरं, धणे, तीळ, ते सगळं हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जितका कांदा काळा आणि खोबरं काळा भाजेल ना तितकंच आपला मसाला एकदम असा छान होतो आणि खायलाही आणि चवीलाही मस्त लागतो. आता मसाला थोडासा परतला ना, यामध्ये आता काही सुके मसाले घालून घेऊया. त्यामध्ये घातली हळद, दोन चमचे काळा मसाला टाकला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला टाकला. यामध्ये तुम्ही शेवभाजी मसाला पण वापरू शकता, पण इथे मी त्याचा वापर करणार नाही. तर इथे हा एक सिक्रेट मसाला आहे, तो आहे मंत्री मसाला. या मसाल्यामुळे ना खरंच भाजी खूप छान चव येते, त्याचबरोबर काळा मसाला असल्यामुळे आणखीनही चवी चवीला जबरदस्त लागते. त्यामुळे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शेवभाजी मसाला घातला तरी काय हरकत नाही. सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. मसाले छान व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर होती ती पण मी घालून घेतली आणि परत मिक्स केले. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचे. यामध्ये तुम्ही गम गरम पाण्याचा पण वापर करू शकता, पण इथे मी गरम पाणी घातलं नाही, या अगोदर थोडंसंच पाणी टाकलं आहे, जेणेकरून जे मसाले खाली असतात ते तळाला लागू नयेत, त्यामुळे अगोदर थोडंसं पाणी टाकलं आहे. नंतर परत आपल्याला जेवढी भाजी हवी तेवढे पाणी घालू शकता. तर मी ते अर्धीच्या कढईच्या थोडीशी वरती भाजी केलेली. आता यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घाला. मीठ बेतानेच घाला, म्हणजे आपल्याला नंतर यामध्ये शेव घालायची, त्यामुळे आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी पण घालायची. कस्तुरी मेथी ऑप्शनल आहे, पण चव आणखीन छान येते, त्यामुळे नक्कीच घाला. एकदा मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला कमी जाळ आल्याला अशीच छान घट्टसर होईपर्यंत शिजून घ्यायची. तर पाच ते दहा मिनटं मी अशी चुलीवर ठेवली होती. मस्तपैकी ती आपली घट्टसर अशी ही पातळ शेरवा म्हणा किंवा आणखी तुमच्याकडेला काय म्हणतात ते मला सांगा. आता लगेच एका ताटामध्ये सर्व करूया. तर अगोदर भाजी टाकून घेत आहे आणि भाजी टाकली की ते मी थोडीशी शेव म्हणजे ते थोडासा चिवडा पण होता तो पण मी यात घालणार आहे आणि नंतर इथे भाजीची शेव पण टाकणार आहे. याऐवजी तुम्ही इथे भाजी उकळता वेळेस टाकू शकता, पण ती लगेच टाकल्यामुळे ती शेव कशी कचकच लागते, त्यामुळे असं खाता वेळेस असं वरतून टाकल्यामुळे ती थोडीशी अशी कुरकुरीत पण लागते, म्हणून मी अशी टाकून घेत आहे. आणि मस्तपैकी चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत खा, कशासोबतही खाल्ली तरी चव याची वाढणारच आहे. त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी कांदा, थोडीशी काकडी आणि लिंबू, आहा मस्त तिथं मस्तपैकी ती आपली शेवभाजी बनवून तयार आहे. कशी वाटली नक्की सांगा.